माधवनगर रोडवरील चिंतामण नगर येथील गेले वर्षभर रखडलेलं रेल्वे उड्डाण पुलाचं काम एकतीस जुलैपूर्वी पूर्ण करा त्या रखडलेल्या कामामुळे पुलाच्या डाव्या व उजव्या बाजूच्या व्यापारांचे दुकानदारांचे जनतेचे कोट्यावधी रुपयांचं नुकसान झालं हा पूल पूर्ण होऊन सुरू झाल्याशिवाय वसगळे पंचशील नगर व कृपामयी समोरील पूल पुलाचं काम सुरू करू देणार नाही अशा पद्धतीचा इशारा व्यापारी संघाचे नेते प्रदीप बोथरा माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिला आज महानगरपालिकेने परवानगी दिली नसताना पंचशील नगर येथील पुलाच्या ठेकेदाराने काम सुरू केलं असता त्या ठिकाणी जाऊन माधवनगर व्यापारांचे नेते प्रदीप बाफणा माजी आमदार नितीन शिंदे भाजप नेते पृथ्वीराज पवार नगरसेविका स्वाती शिंदे यांनी ठेकेदाराला हे काम सुरू केल्यामुळे जनतेला होणाऱ्या त्रासाची जाणीव करून दिली व पलीकडच्या रखडलेल्या पुलामुळे झालेल्या नुकसानाचीही माहिती दिली पुलाचे बांधकाम चालू केलेले थांबवण्याची विनंती केली यावेळी बोलताना माझी आमदार नेतिनी शिंदे म्हणाले की आम्हाला मिळाल्या माहितीप्रमाणे रेल्वे पुलाच्या चिंतामणी नगर बाजूचे मालमत्ताधारक लोक कोर्टामध्ये गेले आहेत तो विषय आधी संपवा मगच पुलाच्या बांधकामाला सुरुवात करा नगर येथील पुल चिंतामण नगर पुलासारखा रखडता कामा नये त्यामुळे जनतेचे हाल होणार आहेत यासाठी ताबडतोब चालू केलेलं काम बंद करा भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार म्हणाले की चिंतामण नगर येथील पुलाचं रखडलेलं काम आधी पूर्ण करा पंचशील नगर येथील पुलाचं काम सुरू कोणत्याही परिस्थितीत करू नये ॲडव्होकेट स्वाती शिंदे म्हणाले की महानगरपालिकेने परवानगी दिली नसताना काम सुरुवात केली कशी तसेच महानगरपालिकेच्या पिण्याचे पाईपलाईन ड्रेनेजचे पाईपलाईन व इलेक्ट्रिक पोल शिफ्टिंग करून घ्या तरी सदर रस्त्यावरील महानगरपालिकेच्या सेवा वाहिन्याचे निश्चितीकरण करून वाहिन्या स्थलांतरित करणेबाबत निर्णय झाल्यानंतरच पुलाचं बांधकाम सुरू करावं महानगरपालिकेची परवानगी घेऊन मगच काम चालू करा नंतर ठेकेदाराने रस्ता खुला केला व काम बंद केलं यावेळी श्रीनिवास बजाज अशोक गोसावी प्रकाश निकम आयुब पटेल गजानन मोरे चंद्रकांत सुरवंशी रवी वादवने किरण गोसावी सचिन देसाई निलेश हिंगवेरे भूषण गुरव जयदीप चंडके उपस्थित होते माधवनगर माधवनगर मादोन, रोडवरील चिंतामणी नगरचा जो पूल होता तो गिनी वर्षभर रकडलेला आहे त्यामुळे आजूबाजूच्या सर्व लोकांना त्याचा इतका त्रास होत आहे तर त्याचबरोबर माधवनगर असू दे दुधगाव असू दे या लोकांनी सुद्धा तीव्र विरोध केलेला आहे सहा महिन्याची मुदत देऊन वर्षभर त्या कामाला त्यांनी लावलेलं आहे परंतु अद्याप पूज झालेला नाही आहे काही लोकांनी समाज कार्यकर्त्यांनी त्याचा श्राद्ध घातला काही जणांनी आंदोलन केली पण त्याच्यावर कुठलाही फरक पडलेला नाही आहे आणि ते अर्धवट काम असतानाच जुना बुधगाव रोडवरील हे जे रेल्वे पुलाचं काम आहे हे काम सुरू करण्याचा इथल्या कॉन्ट्रॅक्टरनी प्रयत्न केलेला आहे त्यांना या पुलाचं जे भूमिपूजन आहे ते वर्षापूर्वी झालं होतं परंतु हे काम सुरू न करता पहिल्यांदा माधवनगरच्या नगरचा चा, नगर पूल चालू केला परंतु हा पूल आता चालू केल्यास आजूबाजूच्या लोकांना गावाला ज्या लोकांना याचा त्रास होणार आहे त्यामुळे गेली पंधरा दिवस सातत्यानं मी इकडे या ठिकाणी येत होते इथल्या लोकांना घेऊन व्यापाऱ्यांना घेऊन महापालिकेला भेटले होते महापालिकेने सांगितलेलं आहे की इथं ज्या काही लायबिलिटीज असतील ड्रिनेज असेल पाणी असेल लाईट असेल याचं शिफ्टिंग झाल्याशिवाय कुठलाही हस्तांतर आम्ही करणार रस्ता हस्तांतरित करणार नाही तरी देखील आज आम्ही इथं बघतोय तर रस्त्याचं कामकाज सुरू झालेलं आहे आज सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी आलेले आहेत याला आम्ही तीव्र विरोध केलेला आहे पूर्ण रस्ता बॅरेकेटने पूर्ण पॅक केलेला आहे तर या ठिकाणी आमच्या सर्व लोकांनी मिळून या कॉन्ट्रॅक्टरना सांगितलेलं आहे की त्वरित हे जे बॅरेकेट आहे ते काढून घ्या रस्ता खुला करा आणि ज्या वेळेला चिंतामण नगरचा पूल पूर्ण होईल त्याच वेळेला हे काम सुरू करा आणि जर सुरू करायचा प्रयत्न केला तर लोकभावना बघून आम्ही सर्व पक्ष एकत्रित येऊन लोकांच्या हितासाठी हा पूल करू देणार नाही त्यांचा सर्व डाव उडवून लावू असा इशारा या ठिकाणी आणि कुणाला जर का हे पाहिजे ना त्यांनी येऊन सांगावं समोर की होय करा म्हणून काम त्यांचं आम्ही काय आणि इथल्या स्थानिक लोकांचा चारू� प्रश्न नाही

सांगून जर का आमचे लोकप्रतिनिधी ऐकत नसतील तर आम्हाला रस्त्यावर बसण्याची पर्याय नाही गरज पडली तर जाऊन दुसरी गोष्ट ठिकाणचं काम चालू करतय पण पलीकडचे लोक कोर्टात गेले म्हणजे इथं पट्टा पाडून ठेवणार आहे कामाचा क्लिअर करून गेलं पाहिजे तर आपण होईल त्याचा किंवा कोर्टात गेला म्हणून इकडचं काम करायचं तिकडचं हा कामाचा

पंधरा तारखेपर्यंत ते काम पूर्ण करून त्या पुलाचा नारळ फोडून मगच पंचशील नगर येथील पुलाचं काम सुरू करावं हे जर प्रयत्न केला तर ते आम्ही उधळून लावू ते गम काम बंद पाडू अशा पद्धतीचा इशारा दिला होता या रखडलेल्या चिंतामण नगरच्या पुलामुळं चोवीस कोटी रुपयाच्या पुलामुळं एक हजार कोटीचं जनतेचं व्यापाऱ्यांचं दुकानदाराचं नुकसान त्या ठिकाणी झालेला आहे एखादा व्यापारी आत्महत्या करायच्या तयारीत आहे अशी परिस्थिती असताना हा नगरच्या पुलाचा जो घाट घातलेला आहे आणि त्याला महापालिकेनं ना परवानगी नाकारलेली असताना कलेक्टर ही परवानगी देतो कसा जर कलेक्टर परवानगी हे देत असेल तर कलेक्टरच्या पगारातून ही होणारी नुकसान भरपाई वसूल केली पाहिजे जर ह्या जनतेच्या भावना ज्या तीव्र आहेत संतापाच्या भावना ह्या ऐकून जर ह्यांनी हे काम परत चालू ठेवलं तर हे काम सांगली पासून आठपाडी पर्यंतच्या सगळ्या लोकांना त्रस्त लोकांना एकत्र करून बंद पाडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा जनतेच्या वतीने मी दिलो